घुलेवाडी ग्रामपंचायत च्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाच्या वतीने महिला व बालविकास क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करीत असलेल्या महिलांना प्रोत्साहन मिळावे याकरिता घुलेवाडी ग्रामपंचायत क्षेत्रातील कर्तबगार तीन महिला ॲडव्होकेट रोहिणी संतोष राऊत, सौ. स्वाती सतीश राऊत, सौ. राजश्रीताई वाकचौरे यांना घुलेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कार प्राप्त महिला ॲडव्होकेट रोहिणी संतोष राऊत या पेशाने वकील आहेत. त्या बालविवाह प्रतिबंध, हुंडा निर्मूलन, लिंग चिकित्सा प्रतिबंध, घरगुती हिंसा प्रतिबंध, महिलासाठी कायदेविषयक प्रशिक्षण, महिला सक्षमीकरण, महिला साक्षरता, मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार यासारख्या कार्यामध्ये उत्स्फूर्तपणे काम करत आहेत. तसेच सौ. स्वाती सतीश राऊत या एकविरा फाउंडेशन व श्रीतेज फाउंडेशन यांचे वतीने महिला स्वयंसहायता बचत गट, महिला व्यवसाय प्रशिक्षण, महिला आरोग्य शिक्षण, महिला सक्षमीकरण या कार्यामध्ये उत्स्फूर्तपणे काम करत आहेत. सौ. राजश्रीताई वाकचौरे या मानवाधिकार संस्थेच्या सक्रिय कार्यकर्त्या तसेच महिला बचत गट, महिलांच्या समस्या, महिला हक्क या कार्यात घुलेवाडी गावात काम करत आहे. हा पुरस्कार आज ग्रामपंचायत घुलेवाडी येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये या कर्तबगार महिलांना देण्यात आला. याप्रसंगी घुलेवाडी गावच्या सरपंच निर्मलाताई राऊत, उपसरपंच दत्तात्रय राऊत, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक पाटील साहेब, तलाठी काकडाप्पा, माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, तंटामुक्तीचे अध्यक्ष बाळासाहेब पानसरे, ॲडव्होकेट संतोष राऊत, सतीश राऊत, सौ. वैशाली ताई राऊत, अनिल बबनराव राऊत, संदीप गंगाधर राऊत, रवी गिरी, राजू खरात, विलास एकनाथ राऊत, गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते.